गडहिंग्लज शहरात फुटपाथ सुरक्षेसाठी विशेष मोहीम. रस्ते सुरक्षा, फुटपाथवरील अडथळे हटवण्यासाठी जनजागृती. नागरिक मंचातर्फे दोन दिवस विशेष फुटपाथ वॉक.
रस्त्यावरील अपघाताची वाढती संख्या आणि विशेषतः पादचाऱ्यांची असुरक्षितता याकडे लक्ष वेधण्यासाठी गडहिंग्लज शहरात नागरिक मंचातर्फे दोन दिवसाच्या फुटपाथ वॉक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवारी सोळा जून रोजी पहिल्या दिवशी सकाळी सात वाजता नगरपालिका ते मार्केट यार्ड आणि मंगळवारी सतरा जून रोजी नगरपालिका ते गिजवणे ओढा या मार्गावर फुटपाथ वॉकचे नियोजन करण्यात आले आहे. दोन्ही दिवशी सकाळी सात वाजता नगरपालिका कार्यालयापासून या मोहिमेची सुरुवात आणि समारोप होणार आहे. फुटपाथचा वापर वाढावा, पादचाऱ्यांची सुरक्षा अबाधित राहावी आणि फुटपाथवरील अडथळे दूर व्हावेत यासाठी हा उपक्रम आहे. फुटपाथवरील समस्यांची माहिती संकलित करून ती नगरपालिका व राष्ट्रीय महामार्ग विभागाला दुरुस्तीसाठी सादर केली जाणार आहेत. यासाठी संबंधित शासकीय विभागांनाही सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. या वॉकमध्ये शहरातील सामाजिक संघटना तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन नागरिक मंचातर्फे करण्यात आले आहे. अहमदाबाद येथील विमान अपघातानंतर संपूर्ण देश हादरला असताना दररोज रस्ते अपघातात सुमारे चारशे बहात्तर जण प्राण गमावत असल्याची चिंताजनक आकडेवारी समोर आली आहे. त्यापैकी पंच्याण्णव हे पादचारी असल्यामुळे फुटपाथवरचा सुरक्षित वापर आणि त्यातील अडथळे दूर करणे किती महत्त्वाचे आहे हे नागरिकांच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जात आहे. या मोहिमेत जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन हा सामाजिक संदेश प्रभावीपणे पोहोचवावा अशी विनंती नागरिक मंच गडहिंग्लजच्या वतीने करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.